sangamner तालुक्यात एका विशेष व्यक्तीचा वाढदिवस चाहत्यांनी केला साजरा, एक ना अनेक मान्यवर उपस्थितीत. तर राजकीय असो किंवा सामाजिक, शैक्षणिक अथवा आरोग्यविषयी असे अनेक चांगले बदल घडून समाजाला दिली कोणी प्रेरणा. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण न्यूज एन एम पीच्या माध्यमातून sangamner तालुक्यात एका विशेष व्यक्तीचा वाढदिवस साजरा होत असताना बघत आहोत. प्रेक्षकांनो, या व्यक्तीने आपल्या जीवनात राजकीय असो किंवा सामाजिक, शैक्षणिक अथवा आरोग्यविषयी असे एक ना अनेक चांगले बदल समाजात घडून आणले आहेत. त्यांच्या कार्यामुळे अनेक लोकांना प्रेरणा मिळाली आहे. आज त्यांच्या चाहत्यांनी त्यांच्या जीवनातील काही खास आठवणींना उजाळा देत हा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा केला आहे. प्रेक्षकांनो, sangamner शहरातच नव्हे तर संपूर्ण तालुक्यात नावाजलेले नाव म्हणजे माजी उपनगराध्यक्ष वसीम नूर मोहम्मद शेख. sangamner नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष वसीमभाई शेख यांचा वाढदिवस अर्थातच अभिष्ट चिंतन सोहळा sangamner विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक राजकीय तथा सामाजिक मंडळींच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात फटाक्याची आतिषबाजी करत विविध स्वरूपाच्या भेटवस्तू देऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, फोन कॉल करून असेल, तसेच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटीगाठी घेत माजी उपनगराध्यक्ष वसीमभाई शेख यांच्या चाहत्याकडून साजरा करण्यात आला आहे. माजी उपनगराध्यक्ष वसीमभाई यांनी आपल्या कार्यकाळात समाजहितासाठी केलेल्या विविध कामाची उपस्थित मान्यवरांनी प्रशंसा करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. वसीमभाई यांच्या वाढदिवसानिमित्त sangamner काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष विश्वास मुर्तडक, माजी नगरसेवक किशोर टोकसे, माजी नगरसेवक रिजवान मंत्री, राजहंस बँकेचे चेअरमन जहीरभाई शेख, ॲडव्होकेट शरीफ पठाण, मुख्तार मनियार, मुन्नाभाई, अनिस शेख एवंडिरीवाले, अमजद खान मॅट्रो क्रेनवाले, अवेज खान, बाबाभाई, मुजीब खान उर्फ लालाभाई, अफ्ताब उर्फ पिंटू शेठ, बालेखान पठाण, मतीन शेख, मुदस्सर शेख, जैद तांबोळी आदींसह विविध राजकीय पक्ष, संस्था, संघटना, मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, वार्डाचे नागरिक शुभेच्छा देण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या शेवटी लालाभाई उर्फ मुजीब खान यांनी देखील सर्वांचे आभार व्यक्त केले आहे. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
sangamner नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आमचे मित्र वसीमभाई आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांच्या अनेक चाहत्यांनी त्यांच्या अभिनंदनाचा वर्षाव खऱ्या अर्थाने त्यांच्यावर केलेले आहे. वसीमभाई एक असं व्यक्तिमत्व आहे कमी बोलणं आणि येणाऱ्या माणसाचं काम करणं, गोरगरिबांना कायमस्वरूपी ते मदत करत असतात. त्यांनी आणि मी आम्ही एकाच बॉडीमध्ये पाच वर्ष काम केलं आणि अतिशय संयमी आणि शांत स्वभावाचे वसीमभाई. खरं म्हणजे ते आज वाढदिवस अचानकपणे कार्यकर्त्यांचा फोन आला का वसीमभाईंचा वाढदिवस करायचा आहे. त्यांनी सकाळपासून मोबाईल स्विच ऑफ केलेला आहे. तर त्यांनी नाही मी वाढदिवस करत नाही, पण सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रह खातर सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीने वाढदिवस या ठिकाणी
केलेलं आहे. खरं म्हणजे मी त्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो, कारण एक जो चांगलं काम करतो त्याचा.
सर्वांनी मिळून एक जन्मदिवसाच्या दिवशी त्याला शुभेच्छा दिल्याच पाहिजे, जेणेकरून त्या माणसाला अजून पुढं काम करण्याची इच्छा होते आणि त्याची एक स्फूर्ती त्याच्या मनामध्ये येत असते. म्हणून मी आज या ठिकाणी आमचे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब, डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, आमदार सत्यजित दादा तांबे आणि मुर्तडक परिवाराच्या वतीने वसीमभाईंचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
संगमनेर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष व सर्वांचं लाडकं
वसीमभाई हे संगमनेर नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष असताना
आणि सर्व मित्र त्यांच्यासोबत काम करत असताना अतिशय नम्र स्वभाव आणि कमी बोलणे व काम जास्त करणे आणि सर्वांना सोबत घेऊन सर्वांचे विचार, मित्रपरिवारांचे विचार ऐकणे, मग त्याच्यावर निर्णय घेणे आणि सर्व समाजामध्ये हिंदू असो मुस्लिम असो ह्या सर्व वर्गामध्ये वसीमभाईचा एक मोठा चाहता वर्ग आहे. आणि विशेष म्हणजे मुस्लिम समाजामधील काही गरजू लोकांना त्यांचे विवाह असो किंवा रुग्णसेवा असो, ही वसीमभाईची एक म्हणजे आपण एक म्हणतो ना का या हाताचं दान दुसऱ्या हाताला कळत नाही, तशा पद्धतीने वसीमभाईचं हे वागणं असतं. एस एम बी टी घोटीचं नामदार थोरात साहेबांचं हॉस्पिटल असो किंवा अजून कोणत्याही हॉस्पिटलमध्ये असो, कोणताही गरजू आणि एखादा पेशंट असला तर वसीमभाईचं त्या ठिकाणी जाऊन त्याची विचारपूस करणे व काही जी आर्थिक मदत असते ती वसीमभाईच्या हातून
नेहमीच घडत असते.
मी आज वसीमभाईचा वाढदिवस आहे, सर्व मित्र परिवाराच्या वतीने मी वसीमभाईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो शुभेच्छा देतो. हजरत शाह शिबली चिश्ती बाबाच्या चरणी मी प्रार्थना करतो, आमच्या वसीमभाईला दीर्घायुष्य लावो हीच.
शुभेच्छा.
प्रार्थना करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज यहाँ पर वसीम भाई के जन्मदिन के मौके पर हम सब लोग यहाँ जमा हुए. वसीम भाई जो सोशल वर्क में बहुत ज़्यादा आगे है पहले से, ये हमारे वैसे बहुत पुरानी भी दोस्ती है उनकी. आज इस मौके पर मैं दुआ करता हूँ अल्लाह से कि वो हरदम कामयाब रहे. आज तक इतनी कामयाबी है, उससे ज़्यादा अल्लाह उनको और कामयाबी दे, ऐसे मैं दुआ करता हूँ और अपने दो शब्द.
आज आमचे मित्र संगमनेर नगरपालिकेचे उपनगर माजी उपनगराध्यक्ष वसीमभाई शेख यांचा आज वाढदिवस. खरं तर वाढदिवस ते करत नाहीत, परंतु आज सर्व त्यांच्या फॉलोअर्सच्या सांगण्यावरून त्यांनी आज एक छोटासा वाढदिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या वाढदिवस प्रसंगी माजी नगराध्यक्ष श्री विश्वास मुर्तडक तसेच उप माजी उपनगराध्यक्ष किशोर टोकसे साहेब आहेत, तसेच आमचे राजहंस नागरी पत संस्थेचे चेअरमन जहीर अमीनुद्दीन शेख, तसेच सर्व मित्र परिवार या ठिकाणी अनिसभाई आहेत, आरिसभाई आहेत, सर्वच आहेत, आफताबभाई आहेत, असे सर्व मित्र परिवार आहेत. या सर्वांनी मिळून हा एक चांगला या ठिकाणी वाढदिवस साजरा केलेला आहे. वसीम वसीमभाई म्हणजे सर्व फक्त राजकारण नाही तर पूर्णपणे समाजकारण करणारा माणूस, फक्त नावाला राजकारणी असं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी अनेक लोकांचे वैयक्तिक खूप सारे काम केलेले आहे. वकील म्हणून माझा त्यांच्याशी अनेक वेळा संपर्क आलेला आहे. त्यांनी अनेक गुन्ह्यात निर्दोष अडकलेल्या लोकांसाठी खूप मदती केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अनेक रुग्णांना त्यांनी मोफत सेवा मिळवून दिलेल्या आहेत. वार्डामधले अनेक काम केलेले आहे. तर अशा या अत्यंत चांगल्या व्यक्तिमत्वाला त्यांचं यापुढील भविष्य चांगलं जावं, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांतर्फे आमच्या राजहंस नागरी पत संस्थेतर्फे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.